Hi guys, good morning. आज मी अयानच्या शाळेमध्ये आज मी चालली आहे. तर आज अ, बऱ्याच दिवसांनी मी आज शाळेमध्ये अयानला पोचवायला जाते आहे, कारण आज चिल्ड्रन्स डे स्पेशल आज अ, त्याच्या शाळेमध्ये सेलिब्रेशन आहे. चला तर मग आज अयानच्या शाळेमध्ये आपण बघूया काय काय चाललं आहे ते. काय काय दिलं आज टीचरने मग तुला अयानला? हां, चॉकलेट दिलं. हां, इकडे बघ आणि बोल, काय दिलं?
दिलं ना चॉकलेट.
चॉकलेट? अरे वा.
मला तर आईस्क्रीम पाहिजे.
आईस्क्रीम पाहिजे होतं. आईस्क्रीम आता थंडीमधून थोडे खातात कोणी आईस्क्रीम.
माझं ना कुठलं तर द्यायला लागणार ना.
हां,
मी थोडंच खाणार तर टीचरनी बोलली थोडंच खा, ठीक आहे चालेल अशी बोलली. मग मी थोडंच ठेवलं तुझ्यासाठी टिफिन.
काय थोडं ठेवलंस? टिफिन.
हा
अच्छा, आणि बघू तुझ्या नखाला, बघू काय झालं, दाखव बघू कुठे तुझं नख निघालं, दाखव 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 दाखव. ए पडलं या नख तुझं, हे बघ, बघू दाखव दाखव ना.
हां, निघालं ना मग.
मस्ती व्हिडिओ लाव आणि का गमतं तुमचं होतं ना ते लावलं आणि ते
काय रे बोल बच्चनगिरी.
उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे शाळेची. एक मायाला, एक मला आणि एक तुला.
आता मग आता आजीला देणार तसं तू आईस्क्रीम? हां
आता माया आली ना तर तिला द्यायला लागणार.
हां मग आणि मग आजी रडली तर? आजीला पाहिजे तर काय करणार तू?
आधी रडणार थोडी, तेवढी मोठी झाली, किचन काम करते, भांडी घासते, झाडू काढते, तर काय करणार?
मग
एवढी मोठी आहे तर रडणार थोडी.
मोठं झाल्यावर रडू नाही शकत का?
काय
हा, मोठं झाल्यावर रडू नाही शकत?
मी नाही रडत.
रोज. अरे
फोनवर बोलत होता.
कोणाशी?
तर मावशी पण जाते बाहेर बाबू.
ए ए
ए, तू कुठे गेली होतीस? ए, तू कुठे गेली होतीस? तर मावशीकडे.
चल.
ए
ए.
काय खातो अयान आज?
आईस्क्रीम मम्माने दिला ना त्याच्यामुळे दिला.
कशासाठी दिला?
ते जाते.
काय?
Children's Day.
Children's day. अच्छा, आवडलं तुला आईस्क्रीम? कोणता आईस्क्रीम खातो तू?
मँगो.
हम्म. आणि आमच्या कियानला? नको नको, कियानला नको देऊ.
काय करतो?
कियू, ए कियू. आता दुपारचे अडीच वाजलेले आहेत आणि आज मी चिकन बनवलेलं आहे. आमच्या आयांना खूप चिकन आवडतं, तर आज आणि चिल्ड्रन्स डे पण आहे, त्याच्यामुळे मी आज आवर्जून आज चिकन बनवलेलं आहे. आणि चिकनसोबत आज आम्ही ब्रेड आम्ही खाणार आहोत. तर चिकनसोबत ब्रेड खूप छान लागतो आणि मला तर खूपच आवडतं, त्यामुळे आज आम्ही तेच खाणार आहोत. दुपारचा नाश्ता झाल्यानंतर संध्याकाळच्या टायमामध्ये आमच्या आयांना परत एकदा आम्हाला आईस्क्रीम खायची इच्छा झाली आहे, तर कॉटन कँडी आईस्क्रीम त्याला पाहिजे होतं, तर आम्ही इथे आलो आहे आईस्क्रीम खायला.
मी कसं बघू? छोट आहे मी.
कोणता पाहिजे तुला?
Cotton candy.
Cotton candies पाहिजे? अरे कॉटन कँडी तुझा फेवरेट आहे ना? हां किया अयान.
ही दोन घेतली. ते अंकुका देणार, मला देणार, मी खाणार.
ये ओके. आणि आज आम्ही आलो आहोत बास्किन रॉबिनमध्ये आम्ही आलो आहोत. तर इथे खूप सारे व्हेरायटीज आहेत, पण आमच्या अयानला आणि कियानला दोघांनासुद्धा इथे कॉटन कँडी आईस्क्रीम आवडतं, त्यामुळे आम्ही आज तेच घेणार आहोत.
ती एवढे घे. ए, मला एवढे घे ना. मम्मी घे ना एवढे ग्लास.
पार्सल. नाही घेणार, नाही घेणार, नाही घेतलं तुला.
एक तेरा, एक मेरा आणि एक अंकू का.
हा. ओके. ओके.
अंकू, उघड, आईस्क्रीम आणलंय, उघड पटकन. खायचंय की नाही खायचंय?
तो
हम्म. तीन
अरे यार.
वाह
आणलंय. वाव.
वाह, thank मेरा प्यारा बच्चा.